कुंभार चांगला असला तर गाडगी किती बी बनवतो.
दैवत कुंभार आहे इथं.
आज स्पर्धेचं युग आहे, उतरायचं तर काहीतरी नवीन घेऊन उतरलं तरच काहीतरी आहे.
बरोबर. बर.
आपल्याला आपल्यावर स्वतः विश्वास आहे की कोणताही बैल घेऊन आपण अं, एक नंबर मध्ये नेऊ शकतो, एवढा बा स्वतः आपला विश्वास आहे.
मला ही इंटरेस्टिंग वाटतंय, तुम्ही बाहेर गेलेला बैल का घेतला?
माहिती आहे, आपला आपला विश्वास आहे की ह्याला सरळ करून आपण पळवून नंबरात नेऊ शकतो.
हम्म. चर्चेत आहे वासरू, म्हणजे चांगलं पळणार वासरू बैजा देख नाही तसं वासरू.
जे पारकवान असतात ना ते माणसं कोण ह्याला नाव ठेवू शकत नाही.
पेडगावला असणार गणपतीत.
पेडगावला पळवायला लागेल, काऊन मैदान चांगलं भरतं, म्हणजे पेडगावला न्यायचं बैल. कधीच आपण बिहून अड्ड्यात कुठल्या हाणला नाही की आदत बैल आहे मग आदतचीच मैदान करू.
आता कसं बघताय बैजाचं भविष्य?
आदत पण आता ह्यानं बघा ना किती मोठ्या बैलांबरोबर पळायचं आहे, स्पीड किती आहे. कमीत कमी दोन छकड्याच्या पुढंच अंतर आहे. दिवाळीनंतर अं, त्याचं भविष्य घडेल ना चांगलं. हा एक नंबरचा बैल तर म्हणजे सांगून म्हणजे आपण सांगतो दिवाळीनंतर त्याने एक नंबरच्या गाड्या अशा सहज मारल्या पाहिजे, सहज सुट्ट्या फुटात दोन फुटात नाही असं छकड्यानं मारल्या पाहिजे.